एकेकाळी भारतीय शेतकऱ्यांचं उत्पादन स्थानिक बाजारपेठेपुरतंच मर्यादित होतं. मात्र आता त्याची उत्पादने जागतिक बाजारात आपले नवे स्थान निर्माण करत आहेत, असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्ली येथे झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी काढले.
जो किसान कभी लोकल मार्केट तक ही सीमित था, आज उसकी फसल पूरी दुनिया के बाजारों तक पहुंच रही है. पुलवामा की स्नो पीस, महाराष्ट्र के पुरंदर फिग्स और कश्मीर के क्रिकेट बैट्स, इनकी डिमांड अब दुनिया में बढ़ रही है.
महाराष्ट्रातील पुरंदरचे अंजीर जगाच्या बाजारपेठेत नावलौकिक मिळवत आहेत, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरंदरच्या अंजिरांचा गौरव केला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त नवी दिल्ली येथे तिकीट प्रकाशन सोहळ्यात पुरंदरचे अंजीर टपाल तिकिटावर दोन हजार बावीस मध्ये झळकले होते. मात्र परदेशी पाहुणा असलेले हे अंजीर पुरंदरची ओळख कसे काय बनले, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात आमचं युट्यूब चॅनल चांगभलं. अंजीर हे फळ त्याच्या चवीसोबतच एक आरोग्यदायी फळ म्हणून देखील ओळखले जाते. अंजिराची गोडसर चव, मऊसर पोत आणि समतोल आंबटपणा यामुळे हे फळ सर्वांच्याच पसंतीस उतरते. पुरंदरच्या अंजिराचा आकार, रंग आणि पोत इतका उत्तम आहे की केवळ भारतीय बाजारातच नाही तर विदेशातही त्याची मोठी मागणी असते. पुरंदरमध्ये जवळपास चारशे बावन्न हेक्टर क्षेत्रावर अंजिराची लागवड होते. विशेष म्हणजे येथे खट्टा बहार आणि मिठा बहार असे दोन बहार घेतले जातात. त्यामुळे वेगवेगळ्या हंगामातही उत्तम दर्जाचे अंजीर बाजारात विक्रीसाठी येत असतात. पूर्वी अंजीर प्रामुख्याने स्थानिक बाजारातच विकले जात असे, पण तंत्रज्ञान आणि आधुनिक कृषी पद्धतीमुळे हे अंजीर भारताच्या वेगवेगळ्या भागांपर्यंत पोहोचले आहे. एवढंच नाही तर युरोप आणि इतर आंतरराष्ट्रीय बाजारातही पुरंदरच्या अंजिराची निर्यात होत आहे. काळेवाडी आणि जाधववाडी येथे अंजीर प्रोसेसिंग प्लांट्स उभे राहिले आहेत. येथे अंजिरापासून आईस्क्रीम, बर्फी, रबडी यासारख्या पदार्थाची निर्मिती होऊन त्याची युरोपीय व आखाती देशांमध्ये निर्यात देखील होत आहे. त्यामुळे युरोपमधील एखाद्या रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला पुरंदरचे अंजीर असलेले स्वीट डिश मिळाले तर आश्चर्य वाटून देऊ नका. परदेशातील अंजिराच्या या वाढत्या मागणीमुळे संशोधनालाही मोठी चालना मिळाली आहे. पुण्याजवळील दिवे येथे सीताफळ आणि अंजीर संशोधन केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. इथे अंजिराच्या नव्या प्रजाती विकसित केल्या जात असून त्यामुळे भविष्यात आपल्याला आणखी अधिक चविष्ट आणि टिकाऊ अंजीर चाखायला मिळू शकतात. पुरंदरमधील अनेक शेतकरी पारंपरिक शेतीतून आधुनिक अंजीर शेतीकडे वळत असून मोठा नफा देखील कमवत आहेत. तसेच अंजीर उत्पादन आणि त्यावर आधारित प्रोसेसिंग प्लांटच्या माध्यमातून मोठे व्यवसायही उभे करत आहेत. या माध्यमातून पुरंदरमधील स्थानिक जनतेसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगार देखील उपलब्ध होत आहे.
पुरंदरचे अंजीर केवळ एक फळ नाही तर एक ब्रँड झाले आहे. भविष्यात आणखी देश विदेशातील बाजारपेठा मिळाल्या तर या क्षेत्रात प्रचंड संधी निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही कधी पुरंदरला गेला तर तिथल्या अंजीर उत्पादकांना भेटून या स्वादिष्ट फळाची चव नक्की चाखा. आणि या आधीच जर तुम्ही पुरंदरचे अंजीर खाल्ले असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.